होय, घुगऱ्या खाल्ल्या काय गोकुळ भैयाच्या? हा.
हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. सो काही आजचा ब्लॉग मी म्हणजे शेतामध्ये शूट करते, कारण आज मी आले होते रानामध्ये आणि येताना मला काही शूट करताच नाही आलं, कारण अचानकच ठरलं माझं यायचं. सो मी आता आमच्या रानात येऊन बसले. रानात यायचं होतं, थंडी तर घरची जात नव्हते म्हणून मी स्वेटर पण नाही काढलं, तसंच आले. तर मी तुम्हाला दाखवते आमचं रान. हे आहे आमचं रान, इथून इकडं आणि इथून इकडं. ते पलीकडं तिकडं ट्रॅक्टर लावलेला आहे, तिकडं ते बापूंचं आणि जिजाईंचं आहे, पण ते त्यांचं बोरचं काही काम आहे म्हणून आम्ही आलो होतो रानात अचानक. आता ते त्यांच्या रानात काम का चालू आहे, आमच्या रानात आम्ही बसलो. इकडं आमच्या देवांशचं चालू आहे. इथं छोटीशी वावडी आहे बरं का, म्हणजे ते माझ्या आज सासऱ्यांनी सॉरी ब हे विहीर बनवली होती छोटीशी, बघा ना तुम्हाला नीट. तर ही विहीर ना माझ्या आज सासऱ्यांनी कड्या टाकून अशी छोटीशी बनवलेली आहे. ह्यात पाणी पण आहे वरती चाललेलं जरा. तर रानातलं म्हणजे बऱ्यापैकी कामाला येतं हे पाणी, पण एवढं शेतीला पुरत नाही म्हणून इकडे ते जिजाईने बोर घेतला आहे, त्याचाच वापरतो. आता सध्या ह्या रानात काहीच पेरलं नाही इकडं पलीकडून, कारण तिकडं ऊस लावायचा आहे आणि इथं हरभरा पेरलेला आहे, पण आणखीन उगवला नाही, कारण काय झालं की ह्यावेळेसची पेरणी उशिरा झाली आणि त्याच्यामुळं म्हणजे ह्या रानात सगळं पाणीच होतं, त्याच्यामुळं ना आता उशिरा पेरण्यात आलं ह्याला, नाही तर दुसरीकडले धान्य. त्याच्यामध्येच हे चिंचेचं झाड आहे छोटंसं, त्याच्या पलीकडे लिंबाचं लिंबोणीचं आहे आणि इथं आंबा लावलेला आहे नवरोबानी माझ्या. नाही हा नाही, सॉरी, दुसरा लावला होता, तो जळून गेला I think तिकडला, आणि ह्या आधीचाच आहे. आणि इथं कशाचं होतं काय माहीत नाही, पण हे पण जळून गेलं आहे, पार जळून गेलं हे बी. नंतर इथं आमच्या नवरोबाची सोय आहे बरं का, म्हणजे रानात पार्ट्या फिरट्या करायला येतात ना मित्र त्यांचे मिळून, तर तिथं मसाले मीठ, हे बघा मीठ मसाले इथं ठेवलेले आहेत. इथं पातेलं झाकण बघितलं का, ह्यांची सोय किती आहे. डब्यात मसाला लय चाबरी येतं, म्हणजे मनानंच गपचूप येते तर इकडं पार्ट्या करतात. हे बघा मसाल्याच्या पुड्या इथं यूज केलेल्या, जळण आणून ठेवलं, इथं छोटीशी चूल मांडली. लय हुशार आहेत. रानात खायची चव तुला काय माहीत म्हणतेत. मित्र मित्र येतात, 7-8 किलो मटण चिकन काही घेतात आणि तिघा चौघामध्ये 7-8 किलो मटण खातात.
खाटीकोच आहेत नुसते कुठले काय माहिती. इथं ना आमच्या बांधावर एक बोराचं झाड आहे, बघूयात तिथं त्या बोराच्या झाडाला बोर आलेत का. तसं तर मी रानात यायचं माझं कारणच होतंय बोरा, पण येताना 4-5 झाडं दिसली, पण एका पण बोराच्या झाडाला नवरोबांना नेलं नाही, म्हणले बोरं संपले. ढेकळातून तर चालता पण येईना आम्हाला मायला कला. मी सहसा म्हणजे नसतेच इथं, म्हणजे रानात येतच नाही, कारण आपल्याला रानात थोडं जमत नाही, काय कामं बी येत नाही ते, म्हणून येतच नाही. पण बोरं खायला येत असते. आता ह्या झाडाला बोर आहेत का नाहीत काय माहिती, थोडेफार दिसायला लागलेत. आमच्या नशिबात काय आहेत का नाही. हो ना, पडे ना मम्मा, काठी नको हाताला लागते. चला थांब थांब थांब, बोरच नाहीत, पण इथं बोरच नाही ती. एका तर दुसरंच बोर दिसतंय, पण गोडच बोरलंय. चला आपल्याला बोर तर नाहीत भेटली, 2-4 बोर भेटली, म्हणून म्हणलं चला आता वापस जाताना 4-5 झाडं आहेत. आता नवरोबाला माहीत असते, तेच रानात रोज त्यांना माहिती आहे, त्यांना घेऊन जायचं एका झाडाकडं. मला बोर आवडते लई माहिती आहे. अयो मग काय तर बघ छोटा छोटा हरभरा कसा आलाय देवांशा, बघ देवांची माझी आता धाळे खाती का नाही? आवडते तुला धाळे? चला आपल्या ठिकाणाला जाऊ. पाणी बघायचे आहे तर इथं मला चिंचा घ्यायच्या, त्या चिंचा घेऊ आपण जाऊ.
बघा एवढ्या चिंचा काढल्यात मी या झाडावरच्या, आणि गडबडमध्ये आणखीन काढल्या असत्या पण गडबड होती, बाबा त्याची बोलवायला लागले देवांशी म्हणून गेले. नंतर येऊन बसलो तिथं.
बसतंय बसतंय आणि त्यात काढ त्या बोळामधून काढ्या टाकल्यात त्या साईडने.
होय
काड्या त्या बोराच्या बोळमध्ये, त्या तव्याच्या बोळामध्ये. प्रणवतोय कुठे कुठं प्रणवतोय कुठे?
होय बोरमध्ये पाणी काढ टाकल्यास. बघ एवढ्या चिंचा आणल्यात मी मला खायला, तुला नाही. तू नाही ठेव खाली. खायची खायची. काय पाहिजे? ऍपल धर, कट करून देऊ का? ते काढता येत असंच खायचं असं.
खा. धर आगर.
तुम्हाला एक गंमत सांगू का? मला माझ्या नवऱ्याला असं काम करताना बघून लय भारी वाटायला लागले. कारण घरी असल्यावर आपल्या बायकांना किती त्यांच्या आरे राहावं लागतं. चहा दे, पाणी दे, कपडे दे, जेवायला वाढ, ही दे, ती दे, सगळं जागेवर. आणि इथं रानात आलं की मी मस्त ट्रॅक्टरच्या सावलीला येऊन बसले आणि नवरा माझा काम करतोय. लय भारी वाटतंय खरंच बरं का.
कंटाळा आला बसून बसून. बापूचं काय संपना गेलं जायचं. ह्यांचं काम झालं नाही अजून, बोरचं ते पोल रवायचं. चला म्हणलं तोपर्यंत ऊस तर खावा. इथं आहे ऊस समोर, पण म्हणते त्यांनी लय कडक आहे, आता काय माहिती. चल ना. तर इथं आहेत ऊस, बघूया आता ह्यातला एखादा. सरक वागा भाग ये बाबा, इथं पिवळाच आहे सगळा. असतंय, उतर, उठा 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 उठा. थांब इथं उभा तू, मी ऊस आणते तुला खायला.
असं मी पहिल्यांदा कुणाच्या तरी रानातलं चोरासारखं काहीतरी घेते बरं का. म्हणजे मी आत्तापर्यंत ऊससुद्धा असा साधा कधी कुणाचा न सांगता घेतलेला नाही आणि आता मी असं पहिल्यांदा घेतले कुणाचं तरी असं. पण ते असते तर मी त्यांना विचारून घेतला असता, पण आता ते नव्हते शेतमालक म्हणून त्यांच्या रानातला. आणि मेन गोष्ट तुम्हाला सांगू का की मला ऊस पण ओळखून असा चांगला का बघता येत नाही आणि काढता येत नाही. मी आपला जसा असेल तसा काढला. पण ह्या ऊसात बी काय झालं एक गंमत सांगू का तुम्हाला. मी एकतर ऊस काढला आणि बारकाच बघून काढला, जे की म्हणजे असा हाडकुडा हाडकुडा. आणि नंतर सोलला आणि घेऊन आले इकडं चांगलं.
ऊसच नाही चांगला बागा ही.
तिथं त्या पाला पाचोळा त्यांच्याच रानात बिचाराचे टाकला त्याला आणि तोडला, घेऊन आले. आणि
इद्रेवनी ऊस घेतलाय. शहाणी माणसं तर नाही ते, ऊसच नाही असला चांगला. चल या. चला आता बसून खाता. एक तासासाठी म्हणून आणलं होतं नवरोबानी रानात. बघा आता मला 2 तासाचे वर झालंय. भूक लागली, मी जेवणच केलं नाही, मी तशीच आले होते. मला तासाभर वापस येता येईल. आता 3:30 वाजत आले आता आणि ऊन बी लागायला लागलंय फार.
आणि मी ऊस आणला शहाण्या माणसासारखा बरं का. त्यातल्या 5 कांड्या आणला, त्यातल्या 2 कांड्या तरी ती हेच निघालं, काय म्हणतात त्याला, वाड.
खा ना.
आणि 3 कांड्या चांगल्या खाण्यासारख्या होत्या तर त्या खाल्ल्या. आणि परत शेवटी बसून बसून कंटाळा आला म्हणून वाडंसुद्धा जनावरासारखं खाल्लं मी तर. काय सांगायचं आता तुम्हाला, एवढी बोर झाले होते.
छान आहे का?
टाईम जाता जायना गेला होता आणि ह्यांची कामं संपायचं नाव घेणं गेली.
मग देवांशला पण थोडासा काढून दिला. त्याला तर चावता बी येत नाही, पण तो माझं बघून बघत होता, चावायचं थुकायचं.
चला बघू आता कुठपर्यंत आलंय काम, संपलं का नाही ह्यांचं.
घुगऱ्या खाल्ल्या काय गोकुळ भैयाच्या? हा
कुठे गोकुळ बाया?
हा? घुगऱ्या खाल्ल्या गोकुळ भैयाच्या त्यानं. गोकुळ भैया आहे का नाही?
ती काय? औ ती होय माती, चिखल आहे. हो.
खेळायचं का तुला चिखल? चिखल खेळायचा का? होय, चिखल खेळती बोलतो ना तू.
कुठं टाकायचं?
तिथे ना काय बसवायचं आता होय?
या इकडून टाकावं दोन पाटे गर्दाडे जरा पलीकडून तिकडं.
न्यायचं ती एक बादली तिथं टाक पाणी. ते आणतो इथं पाटीत पाणी तिथे टाक जरा.
गुडघ्यानं काय मला विचारत नाही.
हा.
माझ्या गुडघ्यानं काही करता नाही, खाली उतरता येत नाही. गुडघे लई
मग न्या ना तेवढी बादली, मला काढायचं नाही तिथून. त्या बादली नाही का मग पाणी काढायचं ते?
कशाला येत नाही ते?
शेंदावं लागतं, खाली नाही उतरायचं. खाली उतरा, खाली उतरा येतो नुसतं वर थोडं मोठं इथे.
आता हे पलीकडची तर डीपी लावलाय ना, तिथं सुद्धा थोडी सिमेंट नेऊन टाकायचं आहे. इथं थोडं दोन म्हणजे त्यांनी पोल रवलेले आहे, तिथं सिमेंट आणि पॅक करायचं आहे.
पडलं की? पडलं ना. किती वेळ लागते वाजून?
चार पाट्या ते धरून हे सोडून.
आवरा बाय पटपट, मला भूक लागली आहे.
त्यामुळे डबा घेऊन राहणार. ती सिमेंट मध्ये घुसन, ती पुन्हा पांढरे पडत असतात खोलून जास्त.
ए इकडे माग चाल देवांश. चला थोड्या रानात आल्यासारखं शेंगा तर घेऊन जाऊ तुरीच्या. आलेच मी कशाला ब्लॉग शूट करायला ना.
काय नाही, काय झालं?
And then back to home. तर निघालो आम्ही आमच्या घरी. तर आजचा होता माझे 3 तास रानामधले. सो माझ्या व्लॉग्सला प्रेम देत राहा, सपोर्ट करत राहा आणि मी माझे असेच व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत राहील, जे की मी नवीन नवीन जिथं कुठं जाते किंवा काही नवीन एक्सपिरियन्स करते ते तुमच्यासोबत असंच शेअर करत.